मुक्ताईनगर तालुक्यातील भोटा येथे गणपतीची मिरवणूक ही साध्या वारकरी संप्रदायाच्या भक्तिमय वातावरणात काढण्यात आली होती. विशेष म्हणजे टाळ, मृदंग, वीणा व वारकरी संप्रदायाचा पोशाख व वेशभूषा करून हरिनामाचा गजर करीत संपूर्ण गावात बाप्पांची मिरवणूक काढण्यात आली. शासन नियमांचे पालन करत डीजे साऊंड सिस्टीम व गुलाल न उधळता गुलालाचा वापर हा फक्त गणेश भक्तांनी डोक्याला लावून आनंद व्यक्त केला. भोटा येथील गणेश भक्तांनी आपल्या बाप्पांची मिरवणूक काढून साध्या पद्धतीने सर्व भागातील गणेश भक्तांना गणपती विसर्जनामध्ये डीजे व गुलाल व इतर कोणत्याही गोष्टीचा वापर न करण्याचा संदेश दिला. MCN news मराठीकरिता सुनील जगताप, भोटा.
आमच्या भोट्या गावामध्ये 10 दिवस झाले गणपतीची पूजा, सकाळी आरती, संध्याकाळी आरती आणि मोठ्या भक्तिभावानं.